रामकृष्ण हरी माऊली माऊली. तर माऊली, मी आता आलो आहे वारीला. तुम्ही बघितलं असेल वारीला आलो आहे. वारीला म्हणजे पंढरीलाच, पंढरीच अवतरली आहे मुंबईत. तर मुंबईतले वारीला आलो आहे मी. विनायक वासुदेव चाळ ही तसं 100 वर्षापेक्षा जुनी आहे, पण इथल्या तरुण मंडळींनी गेली 8-10 वर्ष इथून आषाढी एकादशीला आपल्या चाळीतून वारी काढली आणि ही वारी आज आपण अनुभवणार आहेत माझ्या माध्यमातून. ती वारी आज आपण जाणार आहोत वारीला. आणि ही वारी इथून म्हणजे दिलाय रोडच्या बकरी अड्ड्याच्या इथून निघते, ती भायखळ्याचे जे विठ्ठल मंदिर आहे तिथे जाणार आहे. त्या विठ्ठल मंदिरातून परत इथे येणार आहे. अशी वारी विनायक वासुदेव चाळ तशी जुनी आहे, आपली परंपरा संस्कृती जपणारी. तिथे वाचनालय चालते, तिथे ग्रंथपेढी चालते आणि अशी संस्कृती परंपरा जपणारी ही विनायक वासुदेव चाळ. आज त्यांची वारी आहे, तर त्यांच्या वारीला चाललो आहे. चला माझ्यासोबत वारीला. विनायक वासुदेव चाळीचं शेजारी श्री बापदेव मंदिर आहे, हे त्यांचं जागृत देवस्थान आहे. पहा, हे बापदेव प्रसन्न, शनिदेव, विनायक वासुदेव चाळीतील बच्चे कंपनी आषाढी एकादशी ती तयार होत आहेत. माऊली ज्ञानेश्वर माऊली, पांडुरंग vitthal.
ढोलीची पळीला नाच माझ्या संग, टाळ ढोलीची पळीला नाच माझ्या संग. देवाजीच्या दारी आज रंगला अभंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. दरबारी आले रंक आणि राव, दरबारी आले रंक आणि राव. सारे एक रूप नाही भेदभाव, सारे एक रूप नाही भेदभाव. गाऊ नाचू सारे, गाऊ नाचू सारे. होऊनी निसंग देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. जनसेवे पायी कायाची जवावी, घाव सोसुनिया मने रिजवावी. घाव सोसुनिया मने रिजवावी. ताल देऊनी हा, ताल देऊनी हा, बोलतो मृदंग. देवाजीच्या दारी आज रंगला अभंग.
आता पालखी येणार आहे. माऊली आलेले आहे.
ऐसा कुछ भी करेगा आइए भैया गिरी. रामकृष्ण हरी. संध्याकाळी कीर्तनाला या सगळ्यांनी.
माऊली रामकृष्ण हरी माऊली माऊली माऊली. ऐकायच्या विठ्ठल मंदिरात आलो आहे. विठ्ठल मंदिर किती वर्ष जुनं आहे?
हे मंदिर आमचे खापर पंजोबा कुशाबाशेठ चापाजी पाटील काळे यांनी बांधलेलं आहे 135 वर्षापूर्वी.
हां,
यांना रावबहादूर ही पदवी होती त्यावेळेला.
अच्छा, म्हणजे 135 वर्षाचा जुना इतिहास या मंदिराला आहे.
पांडुरंग पांडुरंग माऊली. चला.
पांडुरंग 135 वर्षाचा इतिहास आहे आणि हे पूर्ण भाविक भक्तांच्या याच्यावर, भाविक इकडचे खूप चांगले.
ओके, चला.
पूर्ण एवढी वर्ष इकडे निष्काम सेवा चालते.
चला.
हे सगळे सेवेकरी जे आहे ते सगळे निष्काम आहेत इकडे. कोणी कोणत्याही मोबदल्याशिवाय इथे काम करतो.
तेच तर Wari माऊलीची सेवा करतात सर्व.
माऊलींची सेवा करतात. हे फक्त सेवा तत्वावर चाललेलं मंदिर आहे एवढी वर्ष.
ओके, चला. जय हरी विठ्ठल. हरी रामकृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण.
जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी पांडुरंग पांडुरंग. तर इथे खिचडी वाटप सेवा चालू आहे.
देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. ब्रह्मानंदी देह बुडुनिया जाई, ब्रह्मानंदी देह बुडुनिया जाई. एक एक खांब वारकरी होई, एक एक खांब वारकरी होई. कैलासाचा नाथ, कैलासाचा नाथ झाला पांडुरंग. देवाजीच्या दारी आज रंगला अभंग. टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग. देवाजीच्या दारी आज रंगला अभंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग.
पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी.
माऊली
तुझ्यासाठी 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 आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, अरे कृष्णा रे तुझ्यासाठी आले वना.
कृष्ण हरी माऊली माऊली. बघितलीत ना विनायक वासुदेव चाळातली वारी, एकदम उत्साहात जल्लोषात वारी निघाली. तुमच्या इथे अशी वारी निघत असेल तर नक्की सांगा, कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा. माऊली माऊली.